Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आजच्या दिवसाची सुरुवात मात्र भाजीपासून मी केलेली आहे. सकाळी उठल्यानंतर सगळं झाडू फरशी क्लिनिंग जे आहे ना ते सगळं मी करून घेतलं, कारण आज आहे संडे. संडे म्हटलं ना सकाळी सगळं आवरून घेते आणि नंतर सगळ्या शेवटी जर ठेवते ना तो म्हणजे स्वयंपाक, कारण मग गरमागरम जेवण बनवायचं आणि लगेच जेवायला बसायचं. तर असंच माझं रुटीन हे संडेचं ठरलेलंच असतं. तर आज मी भाजीमध्ये ना फ्लावरची भाजी आणि शेपूची भाजी करणार आहे, कारण आहोंनी ना भाजीपालासुद्धा आणून दिलेला आहे. फ्रेश मस्त ताज्या ताज्या भाज्या आहे दोन्ही पण. म्हटलं चला आज खूप दिवस झाले शेपूची रस्सा भाजी करून, म्हणजे भरपूर दिवसानंतर खाणार आहे, तर मग रस्सा भाजी शेपूची करणार आणि जी काही सुकी भाजी आहे ना ती फ्लावरची करते. तर दोन्ही भाज्या छान निसून घेतल्या, कापून घेतल्या पटपट आणि लगेच फोडणी द्यायला घेतली, कारण 12 वाजले होते. आणि असे आम्ही दुपारचं जेवण जे असतं ना तर ते 1, 1:30, 2 वाजताच करत असतो. सकाळी सकाळी भूक लागत नाही, कारण संडेला आम्ही जरा उशिरा उठतो. आणि कसं असतं ना, सकाळी जर लवकर उठलं तर लवकर भूक लागते आणि जर उशिरा उठलं ना तर उशिराच भूक लागत असते. हा तर प्रत्येकाने अनुभव घेतलेलाच असेल, तसंच आहे. उशिरा उठलं होतं त्यामुळे निवांत. आणि संडेला ना जरा आम्ही रिलॅक्समध्येच राहतो. जर कुठे बाहेर जायचं असलं तर मग पटकन उठून लवकर आवरून आणि निघतो. पण जर घरीच असलं ना तर मग एकदम आरामात निवांत. घरामध्ये लहान मुलं असली की आपली सकाळची जी काही सुरुवात आहे ना ती धावपळीने सुरू होते, ती म्हणजे टिफिनपासून. सकाळी लवकर टिफिन बनवायचा, त्यांना छान तयार करायचं, नेऊन सोडायचं, आणायचं. सोमवार ते शनिवारपर्यंत खूप सारी धावपळ असते सकाळी सकाळी. रविवार हा असा असतो ना, सकाळी जरा रिलॅक्सेशन असतं. दुपारनंतर म्हणजे डिपेंड असतं आपल्यावर, आपण कधी उठू, त्यानंतर कधी आवरू, त्यावर ते डिपेंड असतं. लवकर उठलं आणि उशिरा उठलं तरी घरातली सगळी कामं आपल्याला करायची असतात, पण त्या दिवशी टिफिन नसतो. आज माझ्या घरामध्ये जगातलं आठवं आश्चर्य घडते, ते म्हणजे चक्क आहो मोबाईल न बघता, टीव्ही न बघता आज आरूचा अभ्यास घेत आहे. आरूची Exam स्टार्ट होऊन जवळजवळ 8 दिवस झाले. उद्या त्याचा लास्ट पेपर आहे आणि चक्क आहो त्याचा अभ्यास घेत होते. आजपर्यंत त्यांनी कधी कधी कधीच त्यांचा अभ्यास घेतलेला नाहीये दोघांचा पण. त्यांच्या नोटबुकमध्ये त्यांनी कंप्लिशन केलेलं आहे की नाही, टेक्स्टबुकमध्ये कोणते चॅप्टर आहे किंवा त्यांना काय शिकवलं जातं, आपला मुलगा करतो की नाही, काहीच बघत नाही. आणि चक्क आज त्याला घेऊन बसले होते आणि खूप छान एक्सप्लेनेशन पण करत होते. न चिडता न रागवता एकदम छान समजून सांगत होते. आणि इतके पेशन्स तरी माझ्यामध्ये नाहीये बरं का. जेव्हा पण मी त्याचा अभ्यास घेते तर म्हणजे रागवतच असते त्याला किंवा मग एखादा 2 फटका देतच असते, म्हणजे चिडूनच थोडाफार अभ्यास घेतला जातो.
कारण मुलं ऐकतच नाही. त्यांना आपण एक समजावून सांगत असतो आणि ते दुसरंच त्यांचं त्यांचं एक्सप्लेनेशन करत असतात. नाही हे असं नाहीये, ते तसं आहे, ते तसं नाही, ते तसं आहे. आणि मग आपण म्हटलं की मग तुझे तूच कर, तर अभ्यासही करत नाही. तर असं होऊन जात असतं. जेव्हा मुलांची Exam स्टार्ट होते ना, तर प्रत्येकाच्या घरामध्ये हीच कहाणी राहत असेल. कारण मुलांना अजिबात टेन्शन नसतं एक्झामचं. पॅरेंट्सला तर इतकं येऊन जातं की याला लिहिता येईल का नाही, त्याचे स्पेलिंग मिस्टेक होतील की काय. मला तरी नेहमी असं टेन्शन राहतंच. जेव्हा तो पेपरवरनं येतो तर तेव्हा म्हणतो हा सोपा गेला, आणि कधीच म्हणत नाही की पेपर अवघड गेला, सोपा गेला, सोपा गेला. आणि जेव्हा मार्क्स दाखवले जातात ना, इतक्या साऱ्या स्पेलिंग मिस्टेक करून येतो. म्हणजे त्याचं जे आन्सर आहे ना ते करेक्ट असतं, फक्त स्पेलिंग मिस्टेक केलेले असतात. तर त्यामध्येच भरपूर मार्क्स तो घालवत असतो. आणि तरीही मी त्याच्याकडनं दररोज रायटिंग करून घेते, तरी तो त्याला जे करायचं तेच करत असतो. तर चला, आता त्याच्या पप्पांनी छान एक्सप्लेनेशन करून दिलेलं आहे त्याला. जो काही चॅप्टर आहे व्यवस्थित समजून सांगितला, आन्सर जे होते ना ते पण छान एक्सप्लेन केले. आणि त्यानंतर म्हटलं आता तू रायटिंग कर, जेवढं तुला रायटिंग करता येईल, जे काही वर्ड्स जे डिफिकल्ट आहे तर ते राईट करून बघ, म्हणजे उद्या तुझ्याकडनं काही चुका वगैरे होणार नाही. तरी त्याचं लक्ष निम्म माझ्याकडे होतं, निम्म बुक्समध्ये होतं आणि दुसऱ्या बाजूला गोलू खेळत होता. त्यामुळे त्याचं लक्ष असं म्हणजे एकदम त्या अभ्यासामध्येच आहे असं काही नव्हतं. तर सगळ्यांकडे त्याची नजर जी होती ना ती होती, पण मग बसलेला होता अभ्यासाला. आणि शक्यतो मुलांना जवळ घेऊन जेव्हा आपण अभ्यासाला बसवतो तेव्हाच ते प्रॉपर अभ्यास करतात, नाहीतर त्यांचं लक्ष इकडे तिकडेच भरकटत असतं. आणि आपल्या बाबतीत तेच झालेलं आहे. असं काही नाही की आपण खूप काही अभ्यास वगैरे केला, पण मला असं वाटतं ना, जर आपण इतका अभ्यास केला असता ना तर आपण कुठल्या ते कुठे असतो. कारण आपले कधी पॅरेंट्स असा अभ्यास कधीच घेतला नाही की चला आता माझ्या मुलांची Exam आहे अभ्यास घेऊ वगैरे, असं तेव्हा काहीच नव्हतं. आपणच आपला आपला अभ्यास करायचो, Exam देऊन यायचो, पण मार्क्स पण तेवढे छान असायचे सगळ्यांनाच. तर चला, आजकालची ही कंडिशन आहे, आता आपल्याला ते एक्सेप्ट करावंच लागणार आहे. तर असं त्याचा एकीकडे अभ्यास चालू होता, दुसरीकडे माझी कामं सुद्धा चालू होती. जो काही स्वयंपाक आहे ना तो बनवत होती. आजच्या भाजीमध्ये काय आहे तुम्हाला सांगितलंच. आणि त्याबरोबर मी जो काही भात आहे ना तो पण लावून घेतला, राईस मस्त. जेव्हा आपण अशी पालेभाज्या रस्सा करते ना तर तेव्हा म्हणजे पालेभाज्या रस्सा, त्याबरोबर काळी आमटी आणि वरण जेव्हा जेव्हा असतं घरामध्ये तर तेव्हा तेव्हा मी भात हा लावतच असते, म्हणजे राईस लावतच असते. तर चला आता माझा सगळा स्वयंपाक हा जो आहे ना तो आवरला. जे काही भांडे होते ना ते मी सगळे मोकळे करून घेतले आणि जे काही डस्टबिनमधलं खरकट होतं ना कॅरी बॅगमध्ये टाकून आता डस्टबिनमध्ये टाकून दिलं. आणि ज्या काही कॅरी बॅग आहे ना तर ते मला कलेक्ट करायचं सवयच आहे. जी काही कॅरी बॅग आली चांगली असली तर लगेच बाजूला ठेवायचं. आणि माझ्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं माझ्याकडे किती साऱ्या कॅरी बॅग्स मी साचून ठेवलेल्या आहेत. तर आता पुन्हा तेवढ्या साचल्या बरं का. किती यूज करत असते मी, पण त्या येतच असतात घरामध्ये आणि मग त्या वापरल्याच जातात. आता काही काही फेकून द्यायच्या, जेव्हा आवरल्या जातात ना तेव्हा फेकते, पुन्हा त्या साचतात, असंच चालू असतं. तर आता इथे माझा मस्त स्वयंपाक झाला, भांडी वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. तरी अरू माझा अभ्यासच करतोय, कारण त्याचं एका ठिकाणी लक्ष नाहीये. मी काय करते त्याच्याकडेच थोडंफार लक्ष होतं. तर चला असणारच आहे, शेवटी मुलंच आहे ते. तर चला आता माझा इथे मस्त किचन वट्टा जो आहे ना तो आवरला गेला. आणि जेव्हा जेव्हा असा किचन वट्टा क्लीन असतो ना तेव्हा खरंच खूप मोठं समाधान आणि सुख भेटत असतं.
मला तर शक्यतो नॅपकिनपेक्षा ना हे वाईप्सच यूज करायला खूप आवडतात. किचन वाटा इतका छान क्लीन होऊन जातो ना, एकही पाण्याचा ड्रॉप तिथे राहत नाही. खरंच खूप युजफुल हे वाईप्स आहे. तुम्ही सुद्धा जर वापरत नसाल तर नक्की वापरून बघा, खरंच युजफुलच आहे. हे जे काही वाईप्स आहेत ना ते तुम्हाला डीमार्टला पण भेटून जातील, त्याचबरोबर ऑनलाईन सुद्धा भेटतात. फ्लिपकार्ट, अमेझॉन, त्यानंतर मिशो किंवा आपल्या जवळपास जे काही लोकल शॉप आहे ना तिथे पण हे वाईप्स आता इझिली भेटून जातात. तर मी तरी ना आमच्या इथले कानडे मारुती लेन आहे ना तिथनंच आणते, कारण मला तिथे जास्तच परवडून जातं. त्याच्यामध्ये साईज सुद्धा असते छोटी मोठी आणि एका पॅकमध्ये 4 किंवा 6 सुद्धा असतात, तर डिपेंड असतं. तर एकदा जर घेतला ना वन पॅक तर जवळजवळ 5-6 महिने कसाही पुरून जातो. तर खरंच खूप छान आहे, युजफुल आहे. नॅपकिनपेक्षा आहे ना मला वाईप्स जरा जास्तच आवडतात. नॅपकिन पण यूज करते, पण वाईप्स जरा जास्तच यूज करते. इतकं छान क्लीन होतं ना, डीप एकदम व्यवस्थित, एकही ड्रॉप अजिबात किचन वट्ट्यावर राहत नाही, इतकं छान क्लीन होत असतं. तुम्ही सुद्धा जर वापरत नसाल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान आहे. एकदा जर तुम्ही यूज करून बघितलं ना तर तुम्ही नेहमी वापरत जाल असे हे वाईप्स आहेत. मी सुद्धा एकदा ट्राय केलं होतं आणि त्यानंतर मला आता इतके आवडतात ना, जेव्हा शेवटचा लास्ट वाईप्स मी यूज करत असते ना त्याच्या आतच मी नवीन पॅक ह्या घरामध्ये घेऊन येत असते. खरंच खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा. सकाळची जे काही कामं असतात ना ती आवरायला जेव्हा मी घेते तर त्याआधी ना जे काही मशीन आहे कपड्यांचं तर ते मी लगेच लावून देत असते, जेणेकरून माझी बाकीची कामं होईपर्यंत तिकडे कपडे पण छान वॉश झालेले असतात आणि कामं आवरले की लगेच आपले कपडे वाळत टाकून घ्यायचे. चला कपडे पण मी लगेच सुकत टाकून घेतले आणि जे काही सुकलेले कपडे होते त्याच्या पण लगेच घड्या घालून घेतल्या. आज अजिबात असं म्हटलं नाही की मी नंतर करेल किंवा माझा मूड असेल तेव्हा करेल किंवा संध्याकाळी झोपण्याच्या आधी करेल, असं काहीही न म्हणता मी लगेच कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि लगेच त्यांना कबडमध्ये ठेवून घेतलं. कारण जेव्हा आरूची Exam असते ना तर तेव्हा मी जी काही कामं नंतर किंवा माझा मूड नाही मी नंतर करेल असं जे काही कामं करत असते ना ते लगेच मी करून ठेवत असते, कारण मला त्याची दररोज संध्याकाळी झोपण्याच्या आधी का होईना एक रिव्हिजन करूनच घ्यावी लागते. थोडा अभ्यास करून घ्यायचा असतो, त्यामुळे मी जे काही कामं आहे ना ते पटपट आवरून घेत असते. अहो बाहेर गेलेले होते त्यामुळे लगेच काही जेवण करायचं नव्हतं, म्हणून म्हटलं भाजीपाला जो आहे ना तो पण निसून फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात. आणि आज मात्र पालेभाज्यात जास्त आणलेल्या होत्या आम्ही, कारण जो काही भाजीपाला दुसरे वांगे वगैरे होता ना तर ते मध्ये एक दिवस आणलेलं होतं, मग ते होतं म्हणून म्हटलं नको आज फक्त पालेभाज्याच घेऊन या. तर पालेभाज्या खायला खूप छान लागतात, इतक्या टेस्टी लागतात ना की बस. माझ्या दोन्ही मुलांना पालेभाज्या खूप आवडतात. मेथीची असो, कांदापात असो, शेपू किंवा पालक असू दे, पण त्यांना सुकी भाजी आवडत असते. तर इतक्या साऱ्या आज पालेभाज्या आणलेल्या आहे, खायला एकदम टेस्टी लागतात. पण जेव्हा निसण्याची वेळ होती ना, वेळ येते तर तेव्हा इतका सारा कंटाळा येतो की काय सांगू. जेव्हा पालेभाज्या निसायच्या असताना एकतर कोणीतरी आपल्याशी गप्पा मारायला असलं पाहिजे किंवा आपल्याला निवडू लागायला तरी पाहिजे. आरूचा अभ्यास चालू होता त्या साईडला तुम्हाला दिसतोच आहे आणि त्याच्याशी मी थोडीशी बोलत बोलत ह्या भाज्या ज्या आहे ना त्या निसून घेतल्या. थोडंसं गप्पा मारायला कोणीतरी पाहिजेच बरं का, पटपट काम आवरलं जातं. तर आता ह्या सगळ्या मी भाज्या निसून घेते आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवून देते.
आरूचा अभ्यास तर बघा आता झोपून चालू झालेला आहे. कधीचा अभ्यास करायला बसलेला होता, कंटाळाच आलेला असेल त्याला पण. पण म्हटलं एवढी भाजी नेसेपर्यंत त्याला थोडा वेळ करून द्यावा, त्यानंतर मग आता खेळत बसेल. खूप सारी कोथिंबीर आणलेली होती आणि आता स्वस्त पण झालेली तशी आणि भोपळा पण आणलेला आहे. तर लवकरच आता आरूला 2 दिवस 1 दिवसाआड थालीपीठ दिलं जाईल टिफिनला. दररोज टिफिनला भाजी पोळी बघितली की मुलांना टिफिन खाण्याची इच्छाच होत नाही, त्यामुळे काहीतरी चेंजेस. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटा अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. Bye bye.